शेवयांपासून आपण बऱ्याच वेळा खीर वगैरे करतच आलो आहोत, पण कधी तुम्ही शेवयांपासून ice cream केली आहे का? जर नसेल केली तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही जी ice cream आहे ती आपण शेवयांपासून करणार आहोत. वेगळी रेसिपी आहे, इंटरेस्टिंग रेसिपी आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे मिक्सर जार. त्यामध्ये इथे आपल्याला घालून घ्यायचे आहेत वीस ते पंचवीस पिस्ते. तर इथे मी पिस्ता फ्लेवरमध्ये करणार आहे, त्यामुळे पिस्ताचा वापर केलेला आहे. वन फोर्थ कप साखर घालून घेतलेली आहे आणि तेवढंच यामध्ये मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. तर पिस्ता बारीक होण्यासाठी इथे मी साखर आणि मिल्क पावडर हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर इथे आपण पिस्त्याची पावडर केलेली आहे. तर इथे पाहू शकता फाईन अशी पिस्त्याची पावडर झालेली आहे, परफेक्ट झाली. आता ही आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि साईडला ठेवून देऊया. आता सोबतच आपल्याला लागणार आहेत ब्रेड. तर इथे मी तीन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. आता याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही म्हणाल की स्टार्टिंगला तर शेवया सांगितल्या होत्या आणि आता ब्रेड दाखवतीये. तर इंटरेस्टिंग रेसिपी आहे तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता जे आपण ब्रेड घेतलं होतं त्याचे तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि या ब्रेडची देखील आपल्याला पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे क्रम करून घ्यायचा आहे. तर इथे step by step me recipe share केलेली आहे आणि मेजरमेंटसहित शेअर केलेली आहे, तेव्हा स्किप न करता व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अशी रेसिपी करता येईल. तर इथे आपण ब्रेड क्रम देखील क तयार करून घेतले. आता इथे ऑलरेडी मी गॅसवर अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं होतं. तर स्टार्टिंगला इथे अर्धा लिटर आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. दूध छान असं गरम झालं की यामध्ये आपण वन फोर्थ कप साखर ॲड करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करायची आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण जे ब्रेड क्रम घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर सगळं ब्रेड क्रम मी यामध्ये घालून घेतलं आहे. दोन तीन मिनटं हे ब्रेड क्रम घातल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचे आणि आता यामध्ये आपण जी पिस्त्याची पावडर केली होती त्यातले दोन चमचे पिस्ता पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. ब्रेड क्रम आणि पिस्ता पावडर घालून झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवत असताना यामध्ये मी दोन ते तीन ड्रॉप फूड कलर ॲ ॲड करून घेतलेला आहे येलो कलरचा. हे हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला, पण कलर छान येण्यासाठी मी फूड कलरचा वापर केलेला आहे. आता इथे मिश्रण बऱ्यापैकी शिजलेलं आहे, म्हणजे परफेक्ट असं थिक झालेलं आहे. मिश्रण थिक होईपर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि हे आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे.
तर इथे मिश्रण आपलं थंड होतं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. म्हणजे गॅसवर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान असं गरम झालं की यामध्ये आपण ज्या शेवया घेतल्या होत्या त्या ॲड करून घ्यायच्या आहेत. तर शेवया घेत असताना एक वाटी शेवया मी बारीक अशा करून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तुपामध्ये दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर खमंग होईपर्यंत परतवून घ्यायच्यात. जास्त डार्क कलर करायचा नाही आहे, थोडासा कलर चेंज झाला की यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे दूध. तर इथे मी दोन वाटी इतकं दूध घालून घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने आपण शेवया मोजल्या त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी इतकं दूध यामध्ये ॲड करून घ्यायचे. आणि आता स्टार्टिंगला आपण जी पिस्त्याची पावडर तयार केली होती ती देखील ॲड करून घ्यायची आहे. तर हे सगळं आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवत असतानाच यामध्ये मी वेलची पावडर ॲड करून घेते आहे. इथे इसेन्स वापरलं तरी काही हरकत नाही आहे. छान मिक्स करून हे मिश्रण आपल्याला थिक होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण थिक झालेलं आहे. इतपत थिक झालं की यामध्ये मी ग्रीन फूड कलर ॲड करून घेतलेले आहेत. दोन्ही वेळेस आपण जे फूड कलर ॲड केलेले आहेत ते पूर्णतः ऑप्शनल आहेत, पण छान दिसण्यासाठी मी फूड कलरचा वापर केलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण थिक झालेलं आहे. आता यावेळेस गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर मिश्रण पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण थंड झालेलं आहे. आता काय करणार आहे, इथे इथे मी घेतलेले आहेत पेपर कप. तर पेपर कपऐवजी तुम्ही घरातली कोणतीही वाटी किंवा ग्लास घेऊ शकता, पण इथे पेपर कप मी यासाठी घेतलेत म्हणजे आपण जे ice cream सेट करणार आहोत ते इझिली डिमोल्ड होईल त्यासाठी पेपर कपचा वापर केलेला आहे. आता यातला एक पेपर कप मी घेतला आणि जे आपण शेवयाचं मिश्रण तयार केलं होतं ते यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे घालून घ्यायचे आणि व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. तर सेट करत असताना अधूनमधून तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे मिश्रण छान असं सेट होतं. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी सगळं मिश्रण असं सेट करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने मी सगळे ग्लास सेट करून घेतलेले आहेत. तर आता पुढे काय करायचं आहे, आपण जे ब्रेडचं मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये आपण वेलची पावडर ॲड करून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हा जो पेपर कप आपण घेतला होता त्यामध्ये आपण जे ब्रेडचं मिश्रण तयार केलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे.
जेवढं आपण शेवयाचं मिश्रण सेट केलं आहे तितपतच आपल्याला हे ब्रेडचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी सगळं मिश्रण ग्लासमध्ये घालून घेतलं आहे. आता हे आपल्याला फ्रीझरमध्ये ओव्हरनाईट ठेवून द्यायचं आहे. तर तर आपण इथे ग्लासमध्ये ice cream सेट करणार आहोत, त्यामुळे माझ्याकडे तर फॉईल नव्हते, त्यामुळे मी या पद्धतीने असे प्लेट किंवा झाकण कोणतेही डब्याचे वगैरे असतील ते झाकून ह्याला फ्रीझरमध्ये आपल्याला सेट करून द्यायची आहे. तर या पद्धतीने जरी केलं तुम्ही तरी ice cream छान असं सेट होतं. तर इथे पाहू शकता मी रात्रभर फ्रीझरमध्ये सेट करून घेतलेलं आहे. खूपच सुंदर आपलं ice cream सेट झालेलं आहे. तर आता आपल्याला हे इझिली डिमोल्ड करता येण्यासाठी आपण पेपर कपचा वापर केलेला आहे, त्यामुळे आता आपण याला कट करून घेऊया. जरी तुमच्याकडे पेपर कप नसतील तर स्टीलच्या ग्लासमधले ice cream कशा पद्धतीने आपण डिमोल्ड करू शकतो त्याचा देखील मी ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता की स्टीलच्या ग्लासमधली ice cream कशा पद्धतीने डिमोल्ड करता येते. तर इथे आपण पेपर कपमधली ice cream डिमोल्ड केलेली आहे, तर पाहू शकता खूपच आरामात ही डिमोल्ड होते. तर आता ही पेपर कपमधली ice cream सर्व कशी करायची, तर सर्व करण्यासाठी आपण ही या पद्धतीने कट करून घेऊया, म्हणजे इझिली सर्व करून आपल्याला ती खाता येईल. तर या पद्धतीने मी ice cream कट करून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने सगळं ice cream मी इथे कट करून घेते आणि मस्त असं सर्व करून घेतलेलं आहे. तर सर्व करत असताना इथे मी पिस्त्याने गार्निशिंग करून घेतलेलं आहे. गार्निशिंग पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच गार्निशिंग करून घ्या. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जर ice cream करायचंच असेल तर या पद्धतीने शेवयांपासून तयार झालेलं मस्त असं टेस्टी ice cream ट्राय करा. दिसायला जितकं सुंदर दिसतंय आणि कलरफुल दिसतंय तितकंच टेस्टी देखील आहे. तर तर आजची ही शेवयांपासून तयार केलेली ice cream तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.